Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर शहराजवळील हैदराबाद रोड चंदनकाठा येथे रविवारी झालेल्या एसटी आणि दुचाकीच्या भीषण अपघातात महिला जागीच ठार झाली तर तिचा पती गंभीर जखमी झालाय. एसटी बस क्रमांक MH 40 CM 6078 आणि दुचाकीची धडक होऊन हा अपघात झाला. मृत महिलेचे नाव शहनाज मेहबूब शेख, वय 34, राहणार कुंभारी, दक्षिण सोलापूर असे आहे. तर तिचा पती मेहबूब नबीलाल शेख, वय 38, हा गंभीर जखमी झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार हे दाम्पत्य तांदुळवाडी येथील नातेवाईकांच्या लग्नानंतर दुचाकी क्रमांक MH 13 EM 3131 वरून परतत असताना हैदराबाद रोड चंदनकाटा येथे हा अपघात घडला. मयत शहनाज यांच्या पश्चात पती, मुलगी, मुलगा असा परिवार आहे. जखमी मेहबूब यांच्यावर सध्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. या दुर्दैवी घटनेमुळे परिसरातून हळहळ व्यक्त होत असून सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात नातेवाईकांची मोठी गर्दी झाल्याचे पाहायला मिळाले.